बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार होत असल्याचा इशारा भारतीय हवामान विभागानं दिलाय. गेल्या दोन दिवसांपासून या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. चोवीस मे पर्यंत या वादळाचं आधी डिप्रेशन आणि मग डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल. त्याची तीव्रता वाढून पंचवीस मे पर्यंत इथे सायक्लॉनिक स्टॉर्म म्हणजे चक्रीवादळ निर्माण होईल. तसंच सव्वीस मे पर्यंत त्याचं सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म अर्थात तीव्र चक्रीवादळात रूपांतर होईल. या वादळाचं चक्रीवादळात रूपांतर झालं तर ते रिमाल या नावानं ओळखलं जाईल. हे ओमाननं सुचवलेलं नाव असून याचा अर्थ वाळू असा होतो. सध्या या वादळाच्या प्रभावामुळे अंदमान आणि निकोबार बेटांवर वेगवान वारे वाहत आहेत. हे वादळ उत्तरेकडे सरकून पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या किनाऱ्याला धडकू शकतं, असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. या चक्रीवादळामुळे पश्चिम बंगाल आणि ओडिसाच्या भागात सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसंच मिझोरम, त्रिपुरा आणि मणिपूरच्या दक्षिण भागातही पाऊस पडेल. चोवीस ते सत्तावीस मे दरम्यान मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा सुद्धा हवामान विभागानं दिलाय. या चक्रीवादळाचा महाराष्ट्राला थेट धोका नाही, पण बंगालच्या उपसागरात वाहणारे वारे विदर्भातल्या हवामानावर परिणाम करू शकतात. तसंच चक्रीवादळामुळे मान्सूनच्या प्रवासावरही परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळेच या वादळावर लक्ष ठेवणं सर्वांसाठीच महत्त्वाचं आहे. येत्या चोवीस तासांसाठी महाराष्ट्रातला हवामानाचा अंदाज अशा प्रकारचा आहे. दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी, उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा, हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा तसंच हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान केरळ आणि दक्षिण भारतातल्या अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. केरळ आणि माहे इथे पावसासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर उत्तर भारतात राजस्थानसह पंजाब, हरियाणाचा काही भाग, चंदीगड.